सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू ही रे माझा मितवा भाग एकोणवीस. कुठेच काही नाही शिकलोय, तुझे डोळे सगळं खरं सांगतात मला. आरव यांना वेडबीड लागली की काय? रात्री राक्षसाचा अवतार घेतला होता, आता हे असं वेगळंच काय? हे पण पागल आहेत, मला पण पागल करून सोडतील. नजरेनं त्याच्याकडे बघत होती ती कन्फ्यूज. आरवला त्याचा चेहरा बघून आता हसू कंट्रोल नाही झालं. तो जोर जोरानं खळखळून हसायला लागला. त्याचं हसणं बघून नकळत तिच्या पण चेहऱ्यावर हसू उमललं. ती आनंदी नजरेनं त्याच्याकडे बघत होती. तो पण आता तिच्या नजरेत कैद झाला होता. त्याचा फोन वाजला तसे ते दोघे भानावर आले. माही, तू आज सुट्टी घेऊ शकतेस, ऑफिसमध्ये नाही आली तरी चालेल, असं बोलून त्याने फोन पिकअप केला आणि तो बाहेर निघून गेला. माही आश्चर्याच्या नजरेनं त्याच्याकडे बघत होती. माही ड्रेस डिझायनिंगचं काम आटपून सगळे अपडेट द्यायला आजीकडे गेली. काय करत आहात तुम्ही सगळे? बाप रे, काय सुंदर बाप्पाचे फोटो आहेत. लॅपटॉपवरची बाप्पाची मूर्ती बघून माही बोलली. आजी, नलिनी, अनन्या, श्रीषा सगळे लॅपटॉपमध्ये बाप्पाच्या मूर्तीचे फोटो बघत होते. अगं ए बस, आता पुढच्या आठवड्यात बाप्पा येतील ना, त्याची तयारी करत होतो. बर सांग, कुठले बाप्पा आवडले? आम्ही सगळे गणपती स्थापनेसाठी मूर्ती शोधतोय. आजी लॅपटॉपवर? माही आश्चर्यचकित होत बोलली. अगं हो, दुकानात जायला या पोरांना कुणालाच वेळ नसतो. वेळ नाही वेळ नाही करत ओरडत असतात. आणि तसं पण आजकाल हे ऑनलाईन जास्त डिझाईन भेटतात, म्हणून आपलं त्याच्यातच बघतो आहे. का काय झालं इतकं आश्चर्यचकित व्हायला? तुमच्याकडे पण होत असेल ना गणेश स्थापना? नलिनी, हो असते ना, आम्ही पण गणेश स्थापना करतो. मी तर दरवर्षी घरीच बनवत असते गणेश मूर्ती. काय? हो माही. सगळे आश्चर्यचकित होत तिच्याकडे बघत. हो, म्हणजे अशी इतकी सुंदर कोरीव नाही बनवता येत, तरी पण आम्ही घरीच बनवतो. खूप आनंद मिळतो मूर्ती बनवताना. या सगळ्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत. या विसर्जनाच्या वेळी पाण्यात पूर्णपणे विरघळत नाहीत आणि यामध्ये वापरलेले रंग आणि मटेरियलमुळे पाण्याचे प्रदूषण होते ते वेगळेच. गणपती विसर्जनानंतर आम्ही असंच एकदा तलावाजवळ गेलो होतो, तर तलावाच्या काठावर बऱ्याचशा मूर्त्या पडल्या होत्या. कुणाचा एक हात तुटलेला, कुणाची सोंड तुटलेली, कुणाच्या चेहऱ्याचे काहीतरी खराब झालेलं. ते बघून आम्हाला फार वाईट वाटलं. दहा दिवस ज्यांना आपण देवबाप्पा म्हणून त्यांची मनोभावे पूजा करतो आणि नंतर विसर्जन करतो, पण काही मूर्त्या पूर्णपणे विरघळत नाहीत आणि मग त्यांचे असे हाल होतात. ते बघून फार वाईट वाटलं.
तेव्हापासून मी ठरवलं की आपण घरीच साधी मातीची मूर्ती करूयात. पाण्यात पूर्णपणे विरघळते आणि पाण्याचं पोल्युशनसुद्धा होत नाही. आणि हीच माती आपण परत नवीन झाड लावायला वापरू शकतो आणि मूर्ती बनवताना खूप आनंदसुद्धा मिळतो. मूर्ती बनवणं हे सुद्धा देवाची आराधना करण्यामधलाच एक प्रकार आहे ना? या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मोठ्या मूर्त्या दिसायला खूप सुंदर दिसतात, म्हणून आपण त्याकडे जास्त अट्रॅक्ट होतो. पण देव तर आपल्या मनामध्ये असतो, डोक्यामध्ये असतो. जसा विचार केला, जसे त्याचे रूप आठवले, तसा तो आपल्या डोळ्यासमोर येतो. मनापासून प्रार्थना केली की तो आपल्या पाठीशी असतो. मग या पाण्यात न विरघळणाऱ्या मूर्त्या का वापरायच्या, का त्यांची हेळसांड करायची? हे फक्त माझे विचार आहेत. सगळ्यांनी आपापल्या आवडीनं देवाची आराधना करावी, यात माझं काहीच म्हणणं नाही. माही बोलत होती. सगळेजण आ वासून तिच्याकडे बघत होते. इतकी लहान पण किती समजूतदारपणा आहे तिच्यात. आजीला तिचं कौतुक वाटलं. अगं किती छान सांगितलंस तू, आम्हाला का नाही सुचलं आधी हे सगळं? आणि पूजेमध्ये भाव सगळ्यात महत्त्वाचा आणि आपल्या हाताने बनवलेली मूर्ती खूपच उत्तम. आजी आजी आपण पण घरीच बाप्पाची मूर्ती बनवूया का? श्रीषा, हो हो, मला तरी अगदीच पटलं आहे तिचं बोलणं. काय म्हणता आई तुम्ही? नलिनी, हो चालेल. या वर्षीची मूर्ती, तुझी मूर्ती झाली का बनवून? आजी, नाही अजून, आता घरी गेली की बनवणारच होते. माही, अगं मग असं कर, तू तुझी मूर्तीसुद्धा इथेच बनव आणि आम्हाला सुद्धा शिकव, म्हणजे आम्ही पण घरीच बनवू मूर्ती. आजी, ठीक आहे, पण माती आता पाच वाजलेत, मार्केटमधून माती घेऊन येईपर्यंत सहा साडेसहा होतील आणि त्यानंतर मूर्ती बनवू, खूप रात्र होईल. माही, अगं मग आपल्या गार्डनमध्ये आहे ना माती, ती वापरूयात. अनन्या, अहो त्यामध्ये फार खडे आहेत, आपल्याला अशी मऊ माती लागेल जशी ती वरच्या टेरेस गार्डनमधल्या कुंड्यांमध्ये आहे. माही, अरे बापरे, ते तर आरवचं गार्डन आहे, तो तर तिथे आम्हाला कोणाला हातही लावू नाही लावू देत. तिथली माती घेतली तर तो फार चिडेल. नलिनी, आजी तुम्ही बोलता, तुम्हाला ना नाही म्हणणार तो. श्रीषा, नाही रे बाबा, गार्डन आणि फुलझाडं म्हणजे त्याचा जीव की प्राण, तिथे कोण हात लावेल? विचारून पण काही फायदा नाही, तो नाहीच बोलणार. आजी, बर आपण लपवून आणली तर? पण मग ते तर चोरी केल्यासारखं होईल. श्रीषा, चांगल्या कामासाठी घेतोय आणि आपल्या घरातील तर माती घेतोय, त्यात काय चोरीचं आलं? माही, अगं पण त्याच्या रूममधून जाऊन आणेल कोण? आमची नाही बाबा हिंमत, तो फार रागवतो. श्रीषा, तो आत्ताच बाहेरून आला आहे. यावेळी तो वॉशरूममध्ये असेल. हाच काय तो वेळ आपल्याला जवळ आहे. लवकर जाऊन घेऊन या. नलिनी, श्रीषा चल पटकन, आपण दोघी जाऊन घेऊन येऊया. तू बाहेर उभी राहून लक्ष दे, मी आतमध्ये जाऊन माती घेऊन येते. बोलत दोघीजणी वरती आरवच्या रूमच्या दरवाजाजवळ उभ्या राहून आतमध्ये आरव कुठे दिसतो काय बघत होत्या. माही, दादू वॉशरूममध्ये आहे, आवाज येतोय, जा पटकन घेऊन ये. हे इथे टब ठेवते, यामध्ये तू माती आणून टाक. श्रीषा, अगं पण ते आले तर मला कसं कळणार? तू काहीतरी खूण कर म्हणजे मला कळेल. माही, अगं पण काय करू? श्रीषा, तू असं कुचकू आवाज कर म्हणजे मला कळेल. माही, ओके डन. श्रीषा. माही दबकत दबकत आरवच्या रूममधून बाहेर टेरेस गार्डनमध्ये गेली आणि कुंडीतली ओंजळीमध्ये माती घेऊन परत रूममध्ये मधून श्रीषाजवळ ठेवलेल्या टबमध्ये टाकली. परत गेली. अशा तिच्या चार पाच चक्कर झाल्या. अगं एवढ्या मातीनं काय होणार? आपल्याला खूप माती हवी. श्रीषा. माही परत आतमध्ये माती आणायला गेली. इतक्यात आरव वॉशरूममधून बाहेर आलाच होता की त्याला माही हळूहळू दबकत त्याच्या रूममधून माती घेऊन जाताना दिसली आणि परत फिरून गार्डनमध्ये गेली. हे काय करते आहे ही? पण ही काहीतरी करू शकते. मनातच विचार सुरू असताना त्याचं लक्ष दाराजवळ असलेल्या श्रीषाकडे गेलं. तशी श्रीषा तिथून पळून उठून पळाली. आरव हळूच माहीच्या मागे जाऊन बसला. माही कुंडीतून माती घेत होती. माती घट्ट झाली होती तर निघत नव्हती, तर ती माती काढण्यात मग्न होती. काय करते आहे? आरव हळूच प्रेमानं बोलला. दिसत नाही का, माती घेत आहे. माही कुंडीकडे बघत बोलली. कशासाठी? आरव, बाप्पांची मूर्ती बनवायची आहे. डिस्टर्ब नका करू मला, माझे काम करू द्या. तो ड्रॅकुला वॉशरूममध्ये आहे, बाहेर यायच्या आधी मला माती घेऊन जायची आहे. माही, हे असं एक एक ओंजळीत किती वेळ नेशील? तो ड्रॅकुला बाहेर येऊन जाईल तेवढ्यात वेळात. आरव, हो ना, मग काय करू? आणि हळू बोल ना, त्या खडूसला ऐकू जाईल. माही हळू आवाजात बोलली. हा घे टब. तो एक टब कुंडीजवळ ठेवत बोलला. अरे हा छान आयडिया आहे, हे मला का नाही सुचली आधी? माही, हां डोकं वापरावं लागतं त्यासाठी. आरव, अरे एक मिनिट, दाखवा घडी, किती वाजले ते बघू द्या. आरव तिच्या बाजूने टब ठेवत होता तेव्हा तिने त्याच्या हातमध्ये घडी बघितली. अरे ही तर सेम ड्रॅकुलाच्या घडीसारखी घडी आहे. घेतली ती काढून ठेवत जा लगेच, नाहीतर तो खडूस ओरडायचा. असं म्हणत तिच्या डोक्यात काही प्रकाश पडला आणि तिने वळून मागे बघितलं. त त तुम्ही तुम्ही काय करता आहात इथे? माही घाबरतच उभी होत बोलली. घाबरल्यामुळे तिच्या हातातील मातीचा हात चुकून हवेत उडाला. तेच मी तुला विचारायला हवं, तू काय करते इथे? माझ्या परमिशनशिवाय परमिशनशिवाय तुझी हिंमतच कशी झाली इथे हात लावायची? माझ्या वस्तूंना मला न विचारता हात लावलेला मला अजिबात आवडत नाही. आरव थोडा ओरडतच बोलला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.